आपल्या महाराष्ट्रात सध्या हिंदी भाषेवरून रणधुमाळी सुरू आहे. तिसरी भाषा हिंदी असावी का? हिंदी भाषा इयत्ता पहिलीपासून सक्तीची असावी का? हा मुद्दा सध्या ऐरणीवर आला आहे. महाराष्ट्रातील शाळांमध्ये पहिलीपासून हिंदी भाषा शिकवणे गरजेचं आहे का? हा एक चर्चेचा विषय आहे आणि यावर विविध मतप्रवाह आहेत. सर्वात प्रथम काही लोकांचा असा समज आहे की हिंदी ही आपली राष्ट्रभाषा आहे, तर हा गैरसमज मुळात तुम्ही काढून टाका. हिंदी ही भाषा देखील एक प्रादेशिक भाषा आहे, पण ती देशभरात मोठ्या प्रमाणावर बोलली जाते. मला व्यक्तिशः हिंदी भाषेविषयी कोणताही द्वेष नाही, पण मराठीचा अभिमान नक्कीच आहे आणि तो प्रत्येक मराठी माणसाला असला पाहिजे. गतवर्षीच मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला, ज्यामुळे तिची ओळख जागतिक स्तरावर वाढण्यास मदत झाली आहे. महाराष्ट्राची राजभाषा मराठी आहे. पहिलीपासून हिंदी सक्तीची केल्यास मराठी भाषेच्या अभ्यासावर आणि तिच्या वाढीवर नकारात्मक परिणाम होऊ शकतो. लहान वयात एकाच वेळी अनेक भाषा शिकण्याचा विद्यार्थ्यांवर ताण येऊ शकतो, विशेषतः जर त्यांचे कौटुंबिक वातावरण मराठी भाषिक असेल. यामुळे अभ्यासात अडथळे निर्माण होऊ शकतात. महाराष्ट्राची समृद्ध सांस्कृतिक ओळख मराठी भाषेशी जोडलेली आहे. हिंदीला जास्त महत्त्व दिल्यास स्थानिक भाषा आणि संस्कृतीकडे दुर्लक्ष होण्याची शक्यता असते. महाराष्ट्रात हिंदी या भाषेचे स्तोम आपण मराठी लोकांनीच माजवले आहे असे माझे स्पष्ट मत आहे. उदाहरणादाखल सांगायचे झाले तर मुंबई लोकल ट्रेनमधून उतरताना आपण पुढे उभ्या असलेल्या प्रवाशाला अगदी सहजपणे विचारतो, आप दादर उतरोगे का? मराठीत नाही विचारू शकत? मी तर सरळ मराठीतच विचारतो, दादर उतरणार का? असे विचारण्यात कोणत्याही प्रकारची दादागिरी नाही, तर आपल्या मराठी भाषेविषयीचा आदर आहे. इतकेच काय, दोन मराठी आणि एक अमराठी अशी तीन माणसे एकत्र चर्चा करत असतील तर ती दोन मराठी माणसे एकमेकांशी चक्क हिंदीमध्ये संवाद सुरू करतात का? तर तिसऱ्या अमराठी माणसाला विषय कळावा म्हणून. इतके लांगुलचालन कशासाठी? आपल्या मातृभाषेविषयी इतका अनादर का? खरं तर हिंदीने आता महाराष्ट्रात इतकी पकड घेतली आहे की हिंदीला विरोध करण्याची वेळ आता निघून गेली आहे. दक्षिणात्य राज्यांनी म्हणजे कर्नाटक, आंध्र, तामिळनाडू व केरळ ह्यांनी हिंदी भाषेला आजपर्यंत कधीच जुमानले नाही, पण त्यांचे हिंदी वाचून कधीच काही अडले नाही. हिंदी ही भाषा बऱ्याच प्रांतात बोलली व समजली जाते, दक्षिण राज्ये सोडून. दुसरं म्हणजे हिंदी आणि मराठी ह्या भाषांची लिपी ही देवनागरी असून ती बऱ्याच प्रमाणात एकसारखी आहे. तसेच हिंदी सिनेमे, टीव्ही सिरियल्स, वेब सिरीज इत्यादीमुळे हिंदी ही भाषा सर्वसामान्यांना न शिकवता देखील समजते व बोलता येते. तेव्हा इयत्ता पहिलीपासून लहान मुलांवर हिंदी या विषयाचे अतिरिक्त ओझे देणे गरजेचे नाही. आपले ह्याविषयी काय मत आहे कॉमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.